नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण update आणि महत्त्वपूर्ण अशी एक आनंदाची बातमी, जेणेकरून विद्यार्थी दृष्टिकोनातून पुढे जाऊन ही जी असणार आहे भरती प्रक्रिया ही खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरणार आहे. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक 2025ची जी आज आता जी जाहिरात आलेली आहे भरती प्रक्रियेची, ज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ होणार आहे. पण माहिती सगळी संपूर्ण आपण या चॅनलवरती पाहणार आहोत, त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे, ज्या चॅनल थ्रू आपल्याला एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन जरूर मिळेल तुमच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून नवीन एक जाहिरात त्या संदर्भात माहितीसाठी, त्यामुळे लाईक करायला विसरायचं नाही. पहा मित्रांनो, MSC bank महाराष्ट्रामधील जवळजवळ 183 जागांची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झाली आहे, ज्यामध्ये 10वी, 12वी आणि पदवीधर धारकांसाठी सुद्धा यामध्ये संधी उपलब्ध होणार आहे. आता आपण त्यामध्ये जी विविध पदं वगैरे आहेत ते बघून घ्या. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेची तयारी करत असाल, महानगरपालिकेची तयारी करत असाल भरती प्रक्रियेची, त्यानंतर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर आपल्याकडे एक अत्यंत उपयुक्त आणि खूप सुंदर अशी भरती बॅच आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यामध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपातली असणारी ही बॅच, ज्यामध्ये संपूर्णतः त्यामधील असणारे विषय आणि त्याला अध्यापन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुमच्यासमोर उपलब्ध आहे आणि अगदी माफक दरामध्ये आपण फी त्यासाठी ठेवलेली आहे. 1 वर्ष validity असणारी ही बॅच संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहेत, खाली कॉन्टॅक्ट नंबर आहेत, त्यालाच अनुसरून आपण टेस्ट सिरीज सुद्धा घेत आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या बॅचचा लाभ घ्यायचा आहे, कारण इथून पुढे सरळ सेवा एक्झामच्या खूप साऱ्या जागा आपल्याला येताना दिसतील आणि त्याच्यासाठी प्रिपरेशनसाठी ही बॅच तुम्हाला खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल. पहा मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण जी आलेली बातमी बघून घेऊयात. एक पिक्चर स्वरूपामध्ये तिथं काय काय नमूद केलेले आहे, PDF स्वरूपात संपूर्ण डिटेल तर मी तुम्हाला देणार आहे, पण पूर्णतः ती असणारी माहिती काय आहे ते ओव्हरऑल आपण बघूयात. ज्यामध्ये Maharashtra state cooperative bank limited भरती 2025 की ज्यामध्ये पदं आपल्याला प्रशिक्षणार्थी कनिष्ठ अधिकारी, प्रशिक्षणार्थी असोसिएट्स, प्रशिक्षणार्थी टायपिस्ट, सहयोगी श्रेणीत, प्रशिक्षणार्थी चालक आणि प्रशिक्षणार्थी शिपाई पदांची भरती साधारणतः इथं 167 आहेत. त्यामध्ये आणखीन थोड्याशा पदांची ॲडिशन तुम्हाला दिसणार आहे, ते पण मी नमूद करणार आहे. संपूर्ण नोकरीचं ठिकाण महाराष्ट्र आहे, अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि शेवटची तारीख आहे 6 ऑगस्ट, म्हणजे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 6 ऑगस्ट. त्यानंतर यामध्ये पदसंख्यांचं डिस्ट्रीब्युशन दिसते, हे ॲडव्हर्टायझिंग नंबर दिसतोय, जे पुढे आपल्याला PDF स्वरूपात मी तुम्हाला संपूर्ण दाखवणारच आहे. त्यामध्ये ट्रेनी ज्युनियर ऑफिसरच्या 44 पोस्ट आहेत, ट्रेनिंग असोसिएटेड 50 पोस्ट आहेत, ट्रेनिंग टायपिस्ट जे आहेत त्या 9 पोस्ट आहेत, ट्रेनिंग ड्रायव्हर 6 पदे आहेत आणि ट्रेनर पिऊन्स 58 पदे आहेत. सो साधारणतः 167 दिसत आहेत. आता यांच्या जर सॅलरी प्रत्येकाची दिली, जो पहिल्या सगळ्यात वरचा पोस्ट आहे त्यासाठी साधारणतः 30,000 आणि कालांतराने त्याच्यामध्ये 52,100 एवढी त्याची सॅलरी तिथं दाखवलेली आहे. पुढे जी काही ट्रेनर टायपिस्ट आहे त्याची 25,000 आहे, ट्रेनर ड्रायव्हर 2000 आहेत. ट्रेनर पिऊन्स 20,000. ऑफिशियल वेबसाईटवरती पूर्णतः ह्या वेबसाईटवरती तुम्हाला ती जाहिरात मिळून जाईल. ज्यांना कुणाला जाहिरात बघायची असेल ती बघू शकता. ऑनलाईन पद्धतीने जी ॲप्लिकेशन करू शकता तुम्ही आणि 6 ऑगस्ट लास्ट डेट आहे. आता यामध्ये क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता काय आहे ते समजून घेऊयात. नमूद केल्याप्रमाणे ट्रेनर ज्युनियर ऑफिसर जो आहे त्याची graduate in any disciplines with 15% mark आणि 50% कुठलाही अधिकृत अशा विद्यापीठामध्ये पण ग्रॅज्युएशन कंप्लीट केले आणि 50%पेक्षा जास्त mark. Should have passed matriculate examination with Marathi as one subject, म्हणजे मॅट्रिक्युलेशन एक्झामिनेशन पास पाहिजे, ज्यामध्ये मराठी कंपल्सरी असणं गरजेचं आहे. पुढे ट्रेनी असोसिएटसाठी ग्रॅज्युएशन, तिथं सुद्धा 50%ची अट आहे आणि matricular examination with Marathi as one the subject, तिथं सुद्धा सेम तीच नमूद केले. त्यानंतर ट्रेनिंग टायपिस्ट, इथं असोसिएटेड ग्रेड मधला grade in the any discipline and should have Marathi as one of subject matriculation examination, तिथंही ती अट आहे. पुढं ट्रेनर ड्रायव्हरसाठीची SSC post आहे नमूद केल्या पद्धतीने आणि with Marathi as one sub should have be valid LMV licence, म्हणजे लायसनची तर गरज असणारच आहे. आणि पिओन पदाची सुद्धा आहे. Candidate should be have be pass SSC exam पाहिजे पास आणि मराठी ॲज सब्जेक्ट आणि मराठीचीही त्यांची भाषावरती प्रभुत्व असणं गरजेचं आहे. पुढे एज लिमिट दिलेले आहे, वयोमर्यादा, ज्यामध्ये ट्रेनर ज्युनियर ऑफिसर साधारणतः 23 ते 32 एज लिमिटेड दिलेला आहे. ट्रेनर असोसिएटेड यासाठी 21 ते 38 एज क्रायटेरिया दिलेला आहे. ट्रेनर टायपिस्टसाठी 21 ते 28 कुठपर्यंत, म्हणजे जन्मतारीख बघा, अर्लियर दॅन 93च्या अगोदरची जन्मतारीख नको, इथं 97च्या आधीची नको, इथं सुद्धा 97च्या आधी. बघा, ड्रायव्हरची दिले, पिओनचे दिलेत. इंटरव्ह्यू पद्धतीने अगदी फक्त इंटरव्ह्यू प्रोसेस आपल्यासाठी दिलेले आहेत. त्यासाठी फीस दिलेली आहे. ॲप्लिकेशन फीस ज्युनियरसाठी 1770, फॉर अदर पोस्टसाठी, इतर पोस्टसाठी दिलेत 1180 आणि ऑनलाईन पद्धतीने पेमेंटची प्रोसेस आहे. आता आपण ती ॲप्लिकेशन ॲक्च्युअलमध्ये जी आपल्याला नोटिफिकेशन आलेली आहे ती समजून घेऊयात, ज्यामध्ये नमूद केल्या पद्धतीने कधीपासून सुरुवात झाली फॉर्मला, 17 तारखेपासून, या मागच्या 2-4 दिवसाखाली. साधारणतः 6-8 पर्यंत ॲप्लिकेशन असेल. बाकीच्या सर्व डिटेल्स मी तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये दिलेले. ते 44 पोस्ट असेल, त्यामध्ये एक्सपिरियन्स काय आहे त्यामध्ये तो पण दिलेला आहे. बँकिंगशी रिलेटेड आहे. तुम्ही ती PDF download केल्यानंतर संपूर्ण गोष्टी त्याच्यामधून तुम्हाला दिसून येतील. ठीक आहे. त्यानंतर आपल्या दृष्टिकोनातून त्या बाकी पोस्ट दिलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन करताना कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत ते पण यात नमूद केले. Photograph, signature with black ink.
लेफ्ट थंब इम्प्रेस करणं, त्याच्यावरती शिक्का उमटवणं गरजेचं आहे. बाकी सर्व गोष्टी जे फॉर्म सबमिट करताना आपल्याला सर्व गोष्टी समजून जातील. पुढं तुम्हाला ते फी संदर्भामध्येही सांगितलं कोणत्या ह्याच्यासाठी विथ इन्क्लुडिंग GST तुम्हाला फी सुद्धा तिथं नमूद दिसते आहे. पुढे आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे डॉक्युमेंटेशन तर झालं, त्या संदर्भातही सांगितलं. पुढे आपल्याला एक्झामिनेशन तिथं घेतली जाईल, म्हणजे इंटरव्ह्यूसाठी पण आपल्याला नॉलेज कशा for the first trainer junior officer याच्यासाठी प्रोफेशनल नॉलेज म्हणजे त्या तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील. बघा काय म्हटलंय, the selection of the candidate will be basis of the one line examination by IBPS and the perform interview bank. आता यामध्ये बघतोय आपण, हां एक मिनिट, यामध्ये जी एक्झामिनेशनची जी फॉर्मॅट आहे त्यामध्ये जर बघतोय आपण की माहिती कशासाठी आवश्यक आहे, त्यामध्ये प्रोफेशनल नॉलेज 40 क्वेश्चन असतील, 80 मार्क. इंग्लिश त्याच्यासाठी 40 मार्क दिले, 40 क्वेश्चन आहेत, 80 त्याच्यासाठी 40 मार्क, अशी 200 मार्काची एक्झाम कंडक्ट केली जाईल. ओनली इंग्लिश म्हणजे इंग्लिशमधून असेल, 120 मिनिटाचा कालावधीसाठी असणारे. पुढं for the post trainer associated, जो ट्रेनर असोसिएटेड आहे त्याच्यासाठीची एक्झाम वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगवेगळी पद्धतीची एक्झाम घेतली आहे. त्यामध्ये reasoning aptitude, computer aptitude, English, banking of general awareness, quantitative and numerical, त्या प्रत्येकासाठी 40-40 क्वेश्चन 160 असतील आणि काहींसाठी 80 मार्क आणि 40-40 अशी 200 मार्काची ओनली इंग्लिश व्हर्जन 120 मिनिटांची. पुढे तुम्हाला ट्रेनी टायपिस्ट असोसिएटेड ग्रेड याच्यासाठीची जी असणारी formation Marathi language and comprehension याच्यासाठी तुम्हाला 40 मार्क आहेत, रिझनिंग ॲबिलिटी 40, जनरल अवेअरनेस 40, म्हणजे क्वेश्चन आहेत, मार्क्स प्रत्येक काहींना 80, 40, 40, इथे सुद्धा तेच क्रायटेरिया वापरलाय. आणि इथे दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला एक्झाम होणार आहे, मराठी विथ इंग्रजी, ही सुद्धा 120 मिनिटाची असणारी एक्झाम. ठीक आहे. पुढं मग तुम्हाला post for training peon and driver, peon and ड्रायव्हरसाठीची सुद्धा वेगळ्या पद्धतीची त्यांनी एक्झाम कंडक्ट करणार आहेत. Reasoning, general English, general awareness, numerical ability, त्यामध्ये असणारे क्वेश्चन्स, त्याचे असणारे डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स, टायमिंग प्रत्येकासाठी आणि by language English and Marathi, म्हणजे इथं दोन्ही भाषेचा अवलंब केलेला आहे. म्हणजे तुम्हाला एक्झामिंग पद्धती आणि त्यानंतर होईल इंटरव्ह्यू, बरोबर. या पद्धतीने आपल्याला संपूर्णतः 17/7/2025 ही आलेली ॲड की ज्याद्वारे आपल्याला मॅनेजिंग डायरेक्टरने केलेली ही जी सूचना आपल्याला ज्या नोटिफिकेशनद्वारे संपूर्ण गोष्टीची पूर्तता होते. बघा, the Maharashtra State Cooperative Bank Limited याची असणारी जाहिरात, तुम्ही ती वेबसाईट सुद्धा डाउनलोड करू शकता. त्या वेबसाईटवरती जाऊन संपूर्ण गोष्टी तुम्हाला निष्पन्न होतील. तुम्हाला वेबसाईटच्या संदर्भामध्ये मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अधिकृत तो फॉर्म डाउनलोड करू शकता आणि सर्व माहितीची पूर्तता करू शकता. या फक्त शॉर्टमध्ये दिलेल्या आहे, त्यांची पात्रता तुम्ही डिटेलमध्ये संपूर्ण त्या PDF मध्ये नमूद केल्या पद्धतीने आपण ती पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमच्यासाठी एक नवीन एक संधी उपलब्ध झालेली आहे बँकिंग सेक्टरमध्ये काम करण्याची. जे विद्यार्थी याला पात्र असतील साहजिकच त्यांच्यासाठी ही आनंदाची आणि तेवढीच महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. साधारणतः या तुम्हाला प्रोसेस आता ॲप्लिकेशनच्या सुरू करणं अपेक्षित आहे, डॉक्युमेंटेशन व्यवस्थित करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला एक्झाम डेट तिथं तुम्हाला ज्यावेळेस येईल त्यावेळेस सगळ्या गोष्टी नमूद होतील. चला विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच प्रतिक्रिया देऊन कळवा. तुर्तास मी सागर जगताप सर रजा घेतोय. पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण update घेऊन Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवरती. जाता जाता नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला थांबतोय, good bye and take care.